नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आर सी सर आपल्या सर्व महाराष्ट्रातील दहावीमध्ये शिकत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो आपल्या याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे R C sir S S C Marathi माध्यम. मित्रांनो, आता आपण चॅप्टर सहामध्ये पोहोचलेलो आहे मित्रांनो. आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पाचही चॅप्टरचे अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न सिरीज आपल्यासाठीच सादर झालेली आहे मित्रांनो. आता आपण प्रकरण सहा नंबर, ज्याचं नाव आहे प्रकाशाचे अपवर्तन, या चॅप्टरमध्ये पदार्पण केलेला आहे मित्रांनो. हा चॅप्टर प्रकाशाचे अपवर्तन तुम्हाला चार ते सहा मार्काला विचारतो मित्रांनो. अतिशय छोटूसा चॅप्टर आहे मित्रांनो आणि लवकरात लवकर कव्हर होणारा चॅप्टर. मी तर आताच म्हणलो बघा मित्रांनो, उष्णता आणि प्रकाशाचे अपवर्तन हे दोन्ही चॅप्टर मित्रांनो चार तास जरी तुम्ही चांगलं बसले तर चार तासामध्ये दोन्ही चॅप्टर तुम्हाला उरकतात. अतिशय छोटे चॅप्टर आहे दोन्ही पण. हा मित्रांनो, सर्वात जास्त ह्याच्यामध्ये विचारला गेलेला काय आहे सर्व सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, अपवर्तन म्हणजे काय आणि अपवर्तनाचे नियम लिहा मित्रांनो. खूप सोपा प्रश्न आहे, तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला करावा लागणार आहे मित्रांनो. नंतर अपवर्तनांक म्हणजे काय मित्रांनो, याचं सूत्र काय आहे आणि या सूत्रावर तुम्हाला शाब्दिक उदाहरणं दिलेली आहेत मित्रांनो. अपवर्तनांक काय आहे, प्र-, प्रकाशाचा वेग काय असतो, व्ही वन काय असतो, व्ही टू काय असतो, एन टू काय असतो, सगळं तुम्हाला पाठ पाहिजे. ओके, आणि तुम्हाला मित्रांनो त्याच्या खाली बघा तुम्ही अशा प्रकारचे मित्रांनो आहे, म्हणजे तुम्हाला विरल माध्यमातून घन माध्यमात जाताना जो पण आहे आपल्याला प्रकाश किरण स्तंभिकेकडे झुकतो आणि जेव्हा घन माध्यमातून विरल माध्यमाकडे जाताना स्तंभिकेपासून दूर जातो, जेव्हा असते तेव्हा सेंटरमधून जातो. हे पण तुम्हाला नियम चांगल्या प्रकारे बघून जायचं आहे. नेक्स्ट मित्रांनो, तारे का लुकलुकतात हे प्रश्न खूप चांगल्या प्रकारे आलेला आहे मित्रांनो. तारे का लुकलुकतात, ग्रह का लुकलुकत नाहीत, याचं कारण काय सगळं स्पष्ट तुम्हाला करायचं आहे मित्रांनो. हा प्रश्न खूप चांगल्या वेळेस आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, चांदण्या चांदण्यावर पण तुम्हाला प्रश्न, म्हणजे ताऱ्यावर प्रश्न चांगल्या प्रकारे तुम्हाला आलेला आहे. व्याख्या तुम्हाला लिहायचा आहे मित्रांनो. प्रकाशाचे अपस्करण म्हणजे काय, प्रका अपवर्तन म्हणजे काय, अपवर्तनांक म्हणजे काय, आंशिक परावर्तन म्हणजे काय, पूर्ण आंतरिक परावर्तन म्हणजे काय, आणि मृगजळ सर्वात जास्त महत्त्वाचा आहे. मृगजळ सुद्धा याची संभाव्यता आहे मित्रांनो. तुम्हाला इंद्रधनुष्य कसा बनतो मित्रांनो, आकृतीसह स्पष्ट करा. सर्वात शेवटी तुम्हाला इंद्रधनुष्याची आकृती आहे मित्रांनो, म्हणजे कसा आहे असा थेंब असतो त्याच्यामध्ये जाऊन एंटरिंग रिफ्लेक्शन होतं मित्रांनो. अशा प्रकारची आकृती तुम्हाला काढायची आहे, नाव द्यायचं आहे आणि इंद्रधनुष्य कसा बनतो हे स्पष्ट करायचं आहे. खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला स्पष्ट करता आलं पाहिजे. हा प्रश्न पण खूप जास्त वेळेस आलेला आहे मित्रांनो. सूर्यास्ताच्या वेळी म्हणजे सूर्य जेव्हा मावळतो त्या टायमिंगला सूर्य क्षितिजाखाली गेल्यावरही आपला काही काळ दिसू लागतो, ह्याचं काय कारण आहे मित्रांनो, काय नाही, हे तुम्हाला कारण स्पष्ट करायचं आहे मित्रांनो. हे बघा इथे कारण आहे तुम्हाला तारे का लुकतात आणि हे दोघांपैकी एक तुम्हाला कारण द्या येऊ शकतं मित्रांनो. आणि सर्वात जास्त सिंपल आणि सोपे शाब्दिक उदाहरणं तुम्हाला प्रकरण सहाव्यामध्येच भेटतील. शाब्दिक उदाहरण मित्रांनो ह्याच्यामध्ये फक्त चारच आहेत, दोन पाटाखाली आहेत मित्रांनो आणि दोन पाटामध्ये आहेत. अतिशय सोपे आणि तुम्हाला ह्याच्यामधला एक शाब्दिक उदाहरण दोन मार्काला शंभर टक्के विचारला जातो.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण प्रकरण सहाव्याचे पण अतिशय कमी टायमिंगमध्ये आपले सर्व प्रश्न महत्त्वपूर्ण प्रश्न सिरीज कंप्लीट केलेले आहे. मित्रांनो, जर आपल्याकडे दहावीचा कोणता विद्यार्थी नवीन आपला व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे, जेणेकरून त्यांच्यापर्यंत सर्वात पहिलं आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन येईल आणि आपल्या बेल आयकॉनच्या बटनाला क्लिक करावे. आणि आपला हा व्हिडिओ जो मित्रांनो तुमच्या सर्व विद्यार्थी, आपला महाराष्ट्रात कुठेही विद्यार्थी शिकत असेल तर सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करावा आणि ह्या ह्या व्हिडिओला अत्यंत चांगल्या प्रकारे लाईकला पण मित्रांनो करावे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या चॅप्टरसोबत. Thank you so much.